तर विषय काय झाला माहिती काय, डायरेक्ट मी आणि ओंकार कोल्हापूरला चाललोय. कारण काय झाले आणि की नाही भावाने, मी आज लय म्हणजे लय म्हणजे लय खुश आहे, कारण नाही की नाही माझ्या हातात ती वस्तू आली ज्यासाठी मी लय प्रयत्न केल्यात. तर कसं काय भावानं, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ की नाही डायरेक्ट आपण दुपारपासून स्टार्ट करलोय. कारण काय झाले, श्रीपाशी आलो आता, काम होतं म्हणून एक, तर ते गेलाय ते दोन मिनिटात, म्हणजे आत गेलाय, म्हणजे ते इथं जॉबला आहे. मग विषय काय झाला माहिती आहे काय, आज आहे की नाही आपला सगळ्यात खास दिवस आहे. म्हणजे असं होणार आहे की नाही ते बघायला पाहिजे आता. म्हणजे बघूया आता होते की नाही खास दिवस. तुम्हाला आता सांगतो सस्पेन्स जरा, म्हणजे तिकडे जर जाणार असलो तर सांगतो शंभर टक्के, नसेल तर मग काय उपयोग नाही, मी उद्यावर जाते. तर बघूया आता आज काय काय विषय होते, कारण आज माझ्यासाठी लय भारी दिवस आहे. कारण मी आज एक अशी गोष्ट घेणार आहे ज्या गोष्टीसाठी मी लय दिवस थांबलेलो. तर आता बघूया काय काय विषय आहे. चला. तर श्री यायला लागला तिथनं, आत्ता सुटले भांड्याचं, अजून तर केलं नाही, घरला जातो, जेवतो आता, जेवून मग बघूया. तर विषय काय झाला माहिती आहे काय, डायरेक्ट इथं घरला चाललोय, श्रीला पहिला सोडतो घरापाशी आणि मग घरला जातो, जेवतो पहिला आणि मग पुढे काय काय विषय होते. तर चला. तर विषय काय झाला माहिती काय, डायरेक्ट मी आणि ओंकार कोल्हापूरला चाललोय. कारण काय झाले, तर विषय आहे की एक नवीन वस्तू आणत आले, ते तुम्हाला डायरेक्ट सस्पेन्स आहे, तिकडे दाखवतो गेल्यावर. कोल्हापूरमध्ये आहे, तर कोल्हापूरमध्ये आणत चाललोय, त्याचा कॉल आला की तुमची वस्तू आल्या या म्हणून तुम्ही. तर चला दाखवतो तुम्हाला एक एक, फक्त व्हिडिओ शेवटून बघा. चला. आता कोल्हापूरमध्ये पोहोचलोय, बरोबर एक तासामध्ये कोल्हापूरमध्ये पोहोचलोय. आता जातो बरोबर, दुकान काय इथं दोन तीन किलोमीटर आहे फक्त. तर चला. तर घेतलाय आता डीजेआयचा ड्रोन, जो की आपल्याला लय महत्वाचा आहे आणि यासाठी मी लय प्रयत्न केलात काय काय विषय. तर आता इथे तुम्हाला अनबॉक्सिंग उद्या दाखवतो. चला. लय वेळ झालाय आता इथं निघाला, म्हणजे दोन तास इथेच गेल्या, तर ड्रोन आणायला वेळ गेले त्यांनी. आणि मग आता चाललोय इथं डायरेक्ट तिथे घरला, दाखवतो आता काय काय विषय असतोय. तर चला आता बरोबर नाही, एक तास लागतो पोहोचायला, एक तास. तर विषय काय झालाय, जाता जाता नाही उसाचा रस प्यायला लागलो इथं, सेंद्रिय उसाचा रस म्हणतात ह्याला, कारण जरासं लई हे व्हायले असं. तर बरोबर सूर्यप्रकाश पण कसं पडलाय बघा, क्वालिटी जरा असा विषय. मग आता विषय झाला माहिती का, आता पिणार आणि मग इथनं जाणार. जरा असं गरगर आले, गरगरले म्हणजे जरा असं विकनेस आले, म्हणजे जरा उसाचा रस पिऊया, उसाचा रस पिला कसं एनर्जी येत्या, काय विषय. तर बघूया आता कसं काय काय झालंय. आणि हे चाट आहे, चाट मीठ काय काय म्हणतात बघा, बाहेर लागते टाकले की. हम्म क्वालिटी आहे, क्वालिटी केला.
मग नॉनस्टॉप गाडी डायरेक्ट घरात थांबत होता, कारण काय विषय नाही. आणि आहे की नाही भावाने, मी आज लय म्हणजे लय म्हणजे लय खुश आहे, कारण नाही की नाही माझ्या हातात ती वस्तू आली ज्यासाठी मी लय प्रयत्न केल्यात. तर आता जाऊ दे, त्याचा काय तुम्हाला उद्या सांगणार मी काय काय विषय आहे ते. तर इथनं डायरेक्ट घरला जाऊया, चला. तर तर कसलं भारी लोकेशन झाले बघा मागं. तर विषय काय झालाय, गाडीतलं पेट्रोल संपलंय. जायला असला शॉर्ट होते बघा काय ना काय. तरी मला वाटाल तर पेट्रोल संपणार ना जरा जरा. तर आता संपले पेट्रोल, तर आता या लागलाय ओंकार, बघूया बाबा इथं काय काय आहे देवाचं. तिथनं पहिला हलूया, नाहीतर येताना एकटा आणि जाताना दोघं जायचं असं काय तर ठेवले तिथं. तर आता कधी होते काय माहिती ओंकार. तर बरोबर आहे की नाही, रस्त्यावरच बंद पडल्या हायवेला, आणि घर फक्त इथनं चार ते चार किलोमीटर आहे फक्त. तर आता कशाला उगाच कोणाला बोलवायचं. तर हो ते ओंकार गेलाय कोणाच गाडीवर, तर ते दादानी पण मला इथं पाय लावले ना, तुम्हाला दाखवतो ती पेट्रोल घेऊन यायला लागल्यात. आयला लोक चांगले आहेत, काय विषय नाही. एक एक हे आहेत, एक एक जरासं हे आहेत. थांबतो इथंच आता, बघूया कधी होते. तर ओंकारने पेट्रोल घेऊन आलाय. जायला धाव धाव नाही गेलो सोडून.
त्यांनी गेलं सोडून.
हो सर, तिथपर्यंत सोडला, काय विषय नाही.
येताना अनेक जण सोडला.
बस. तर असं काहीतरी करायला लागतंय, बिना वाजता सोडला की बंड्यानं. नॉन स्टॉप. किती रुपये आणलास हे?
फुकट दिलाय त्याला.
अरे पैसे देणार नाही तुला, विचारलं किती आणला.
होय, तुझं नाव सांगितलं, तुझं नाव सांगितलं, फुकट दिलाय त्याला.
माझं नाव आता चाललं नाही रे कुठं पण.
चालतंय सगळीकडे. Sampla ki vishy संपला, त्याला पेट्रोल पंप संपवला.
तर मित्रांनो विषय झाला आत्ता करतो आलोय आणि आहे की नाही ह्याचा अनबॉक्सिंग आहे की नाही मी ह्याचं अनबॉक्सिंग आहे की नाही मी करणार आहे उद्या. उद्या तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे, उद्याच पूजा करणार आहे. जे आज काय करणार नाही, आता संध्याकाळ झाले आले, कारण पोचलोय बरोबर मी सातला, आता सात वाजले मी पोचलोय. तर असा विषय झालाय माझा. तर उद्या दाखवतो तुम्हाला सगळं काय काय विषय असतो ते. तर आता ठेवतो, म्हणजे उद्याच पूजा बिजा करूया आपण. तर चला आता जेवलोय, आवरलोय सगळं, आता झोपायच टाइम आलाय. म्हणजे काय झालं माहिती काय, मगा तर नाही की नाही ह्या डीजेआयच्या न्यू ड्रोन करत बघत बसले, म्हणजे कसं कधी उद्या होते मला आज झाले, कारण मला हे तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवायचं आहे, मला उद्या फ्लाय करून बघायचं आहे, मला येत नाही अजून. एक मित्र आहे माझा, म्हणजे <coughs> तो मला फ्लाय ते करून दाखवणार आहे, ते बघायचं आहे. आता कधी उद्या उजाडते आज झाले मला. आता मी बघून याचे फीचर्स सगळे, ते काय आता मी तुम्हाला सांगणार. आता मला अर्धे तर कळाले, पन्नास टक्के तर ड्रोन मला कळालाय, पण जेव्हा मी <coughs> पण जेव्हा मी पन्नास टक्के ठसका लागलाय काय माहिती काय विषय नाही, तर जेव्हा मी पन्नास टक्के उडवून बघणार तेव्हा मला बघणार ना तेव्हा मला कळणार की शंभर टक्के मी ड्रोन शिकला आता, असा विषय आहे. मग आता उद्याच हे बघायचं आपल्याला. तर भावांनो आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला भेटूया आता डायरेक्ट उद्या उद्याच्या व्लॉगमध्ये. चला.